नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आज बातमी आहे भागुबाईची. आज बातमी या भित्र्या सरकारबद्दलची आहे मित्र हो. आणि आज बातमी महाराष्ट्राच्या अधोगतीला जबाबदार असलेल्या आमदार आणि मंत्र्यांचीही बातमी आहे. लक्षपूर्वक ऐका, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. मित्र हो, शेतकरी कर्जाच्या पैशातून मुलाबाळांचे लग्न आणि साखरपुडे करतात, हे विधान कुणाचं होतं आपल्याला ठाऊक असेल. पंचनामे ढेकणाचे करायचे काय? अहो, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही. आम्ही शेतकऱ्यांना फक्त 1 रुपयात पीक विमा दिला आहे. अर्थात पूर्वी अशी गलथान विधाने करणारे कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंचं आता नवीन वादग्रस्त विधान आहे, सरकार भिकारी झालं आहे असं ते म्हणतात. सरकारकडे पैसे नाहीत, शेतकऱ्यांना वाईट साईट काहीही बोललेलं सरकारने वेळोवेळी खपावून घेतलं आहे. कशासाठी माहित नाही, पण आता तर चक्क सरकार भिकारी झालं आहे. या वादग्रस्त विधानाने देखील सरकारवर काहीही फरक पडला नाही. गेल्या 8 दिवसांपासून manikraokokate यांचा राजीनामा अजित पवार घेतील, घेऊ शकतात अशा चर्चेला अगदी उधाण आलं होतं महाराष्ट्रभर. लायकी नसलेला कृषिमंत्री महाराष्ट्राच्या माथी मारला अशाही बातम्या शेतकऱ्यांकडून सातत्याने येत होत्या. लोक उघड बोलायला लागले आहेत आता. तुम्हाला माहिती आहे, ठाऊक आहे, बच्चू कडू हे कर्जमाफीसाठी सातत्याने आंदोलन करीत आहेत. खूप त्यांना कव्हरेज देत नाही मीडिया, हा भाग वेगळा आहे. हा कर्जमाफीचा मुद्दा पेटला असताना याच कालावधीत manikraokokate हे सभागृहात रमी खेळताना आढळले. रोहित पवार यांनी बरोबर टायमिंग साधून त्यांचा रमी खेळण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला, आपल्याला ठाऊक आहे. त्यानंतर मात्र कोकाटेंचा कॉन्फिडन्स बुडाला टेकला होता, हे देखील आपण पाहिलं. कोकाटेंच्या कानावर राजीनाम्याची बातमी गेल्या गेल्या manikraokokate साहेबांनी अगदी तातडीने पत्रकार परिषद घेतली. परंतु काय झालं, पत्रकार परिषदेत कोकाटेंची बोलतीच बंद झाली. पत्रकारांनी उलट टपाली प्रश्न केल्याबरोबर माणिकराव तत फ फ तत फ फ करायला लागले होते, आपण पाहिलं असेल. या पत्रकार परिषदेनंतर मात्र कोकाटे अक्षरशः घाबरलेले महाराष्ट्राला दिसले. कशासाठी घाबरले त्यांनाच ठाऊक. मग काय, मी रमी खेळतच नव्हतो, ती मोबाईलवर आलेली जाहिरात होती, मी स्किप केली नाही, मला वेळच दिला नाही कुणी रोहित पवारांनी स्किप करण्यासाठी, किंवा स्किप करायच्या आतच कुणीतरी माझा व्हिडिओ केला. केवळ मला उगाचच बदनाम करण्याचा हा प्रकार होता असं कोकाटेंनी सांगितलं. वगैरे वगैरे जे काही घडलं ते खूप सफाई देण्याचा त्यांनी वेळोवेळी प्रयत्न केला, परंतु त्यांचा जसा कॉन्फिडन्स हरवला होता ते बघूनच लोकांना आता वाईट वाटलं. कशाबद्दल? लोकांना आता कशाबद्दल वाईट वाटलं? राजीनामा घेतला नाही म्हणून. आता लोकांना वाटलं होतं की अजित पवार आता नक्कीच कोकाटेंचा राजीनामा यावेळी तरी घेतील, परंतु तसं मित्र हो अजिबातही झालं नाही. अजित पवारांनी आपल्या दालनात बोलावून माणिकराव कोकाटेंना झापलं अशा बातम्या आहेत. पवार चिडून म्हणाले की माणिकराव आता बस झालं, पुरे झालं, थांबा. तुम्ही वारंवार वादग्रस्त विधाने करता आणि पत्रकारांपुढे उत्तर मात्र आम्हाला द्यावं लागतं. कुणाला? अजितदादांना. त्याचप्रमाणे काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी देखील सभागृहात manikraokokate आणि इतर काही मंत्री आमदारांना दम दिला. ते पाहिलं मीडियावर. कोकाटेंसोबतच महायुती सरकारचे आणखी काही आमदार आणि मंत्री होते ज्यांना झापलं मुख्यमंत्र्यांनी, कारण की त्यांनी सुद्धा काही विक्रम केले होते यापूर्वी. ते संजय गायकवाड असतील, आपल्याला ठाऊक आहे, संजय शिरसाट ते नोटांच्या बंडलासह त्यांच्या बेडरूममध्ये आढळले, गोपीचंद पडळकर ज्यांनी हाणामारी केली त्यांच्या कार्यकर्त्यांनी. या लोकांच्या वागण्यामुळे देखील लोक सरकारला जाब विचारू लागले होते, परंतु दम भरला कुणी? मुख्यमंत्र्यांनी. आणि पुन्हा मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी देखील या भांडखोर आणि वादग्रस्त आमदारांचं काहीच वाकडं केलं नाही, हे या ठिकाणी उल्लेखनीय आहे. मित्र हो, याचा अर्थ काय पकडायचा हा फार मोठा प्रश्न आहे. कृषिमंत्री manikraokokate हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, आपल्याला ठाऊक आहे. अजित पवार गटातील अनेक आमदारांवर सध्या आरोप प्रत्यारोप होत आहेत. महाराष्ट्राची बदनामी होत आहे, भारतभर नाही, भारताच्या बाहेर देखील. सोशल मीडिया आहे, जगभरात पाहिलं जातं. त्याची सर्वप्रथम सुरुवात ही धनंजय मुंडेंपासून झाली होती, एक लक्षात घ्या. परंतु धनंजय मुंडे देखील राष्ट्रवादीचे एक दमदार नेते आहेत, त्यामुळे मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यापलीकडे दादा त्यांचंही काही वाकडं करू शकले नाही. अगदी तसंच आता माणिकराव कोकाटेंबद्दल घडलं. नाही म्हटलं तरी कोकाटेंची तशी प्रतिमा पूर्वीपासूनच चांगली होती, एकदम वाईट नव्हती, हे लक्षात घ्या. त्यांनी कामही चांगलं केलं, अधिकाऱ्यांनी त्यांना सपोर्टसाठी त्यांना लेटर दिलं, त्यांच्या कृषी अधिकाऱ्यांनी किंवा काही आयुक्तांनी वगैरे त्यांच्या डिपार्टमेंटच्या, त्यांची चांगली प्रतिमा होती. आणि सलग 4-5 वेळा ते आमदार म्हणून त्यांच्या मतदारसंघातून सलग निवडून आले आहेत.
आणि एक मागील काळातली त्यांची ते फ्लॅट संबंधातली काही एक तक्रार होती, केस ती सोडली, त्यांची सजा स्थगित केली, तर त्यांच्यावर त्या व्यतिरिक्त भ्रष्टाचाराचे तसे आरोप नाहीत, हे लक्षात घ्या. कोकाटे हे फारसे क्रियाशील जरी नसले म्हणजे, पण तरी ते फारसे वादात देखील ते यापूर्वी नव्हते. अगोदरच स्वच्छ प्रतिमेच्या नेत्यांची प्रत्येकच पक्षात मित्र हो अतिशय कमतरता आहे. त्यामुळे अशा माणसांना, अशा एकुलत्या एक माणसांना पक्षाला सांभाळून ठेवणं हे पक्षाच्या हिताचं असते, हे लक्षात घ्या. त्यामुळे एकंदरीतच manikraokokate हे शेतकऱ्यांच्या हिताचे जरी नसले असं लोकांना वाटत असलं तरी अजितदादांच्या फायद्याचे आहेत हे मात्र निश्चित. त्यामुळे सरळ सोट सांगायचं झाल्यास, बोलायचं झाल्यास मित्र हो, अजित पवार हे माणिकराव कोकाटेंना घाबरतात का? ह्या घाबरत असतील हे खरं असू शकतं. प्रत्येकाची वेगवेगळ्या अँगलने आवश्यकता पक्षाला असते. आणि तसंही या महायुती सरकारने नवीन गोष्ट या महाराष्ट्रात अंमलात आणली आहे. तुम्ही कितीही ओरडा, तुम्ही कितीही बकबक करा, पत्रकारांनी कितीही उलटसुलट प्रश्न विचारले तरी सरकारने हल्ली बहिरेपणाचं सोंग घेतलं आहे हे आपल्या लक्षात येतं. तुम्ही कितीही ओरडले तरी सरकार आम्ही आमच्या पद्धतीनेच चालवू असा अट्टाहास या महायुती सरकारचा आहे. आणि सेनापती कोण आहेत? देवेंद्रफडणवीस. जनतेशी कुणालाही काही एक देणं घेणं आता उरलं नाही. मित्रांनो, कर्जमाफीसाठी ओरडून ओरडून शेतकऱ्यांचा घसा कोरडा पडला, पेरणी झाली, कित्येकांची दुबार पेरणी झाली, पाऊस नव्हता त्या काळात. परंतु शब्द देऊन देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी या सरकारने केली नाही. आता उद्धव ठाकरेंची आठवण शेतकऱ्यांना मात्र येत आहे, लक्षात घ्या. या महायुती सरकारपेक्षा उद्धव ठाकरेंचं सरकार बरं होतं असं बोलणारे मतदार हे शेतकरीच नाही, त्या व्यतिरिक्त देखील आहेत. बेताल आणि बेभान होऊन वागणाऱ्या नेत्यांना फक्त अजितदादा पवारच घाबरत नाही, तर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस सुद्धा घाबरतात. काही अडचणी असतात राजकारणातल्या, आणि म्हणूनच यापैकी कुणाचाही राजीनामा घेण्याची ताकद ना अजित पवारांमध्ये आहे ना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमध्ये दिसली लोकांना, कारण यासाठी काहीही पावलं उचलले नाही. राजीनामा घेतला नाही, परंतु माणिकरावांची खातेबदल मात्र झाली आहे. काल परवाची ही बातमी आहे की त्यांचं खातं त्यांच्याकडून काढून घेतलं. त्या खातेबदलाची एक नवी गंमत निर्माण झाली आहे मित्र, कारण तुम्हाला ठाऊक असेल त्यांचं कृषी मंत्रीपद दादांनी काढून घेतलं, ते श्रेय मुख्यमंत्र्यांना जाऊ नये याची काळजी दादांनी घेतली. मग कोणत्या खात्याचं मंत्रीपद दिलं आहे, केलं आहे कोकाटेंना? मित्र हो, कोकाटे आता चक्क खेळ मंत्री झाले आहेत. हसताय काय? हसायलाच पाहिजे, पण मित्र हसू नका, कारण सभागृहात रमी खेळायला आता काहीच हरकत नसणार आहे. कारण manikraokokate हे पूर्वी कृषिमंत्री होते, आता ते चक्क क्रीडा मंत्री आहेत. रमीची क्रीडा नाही हो.
सध्या भगवान भरोसे असलेला महाराष्ट्र अधोगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे का? हे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांना खरं तर कुणाचीच गरज नाही मित्र, त्यांच्याकडे बहुमत आहे, भरपूर आहेत संख्या आमदारांची. गरज नसताना फडणवीस या सर्व मित्र पक्षांना मग कशासाठी गोंजारत आहेत, कशासाठी सांभाळत आहेत सगळ्यांना, वादग्रस्त नेत्यांना, आमदारांना, मंत्र्यांना? कमेंटमध्ये नक्की सांगा. असो मित्र हो, या गमती जमती महाराष्ट्रातल्या आहेत. आज या विषयात एवढंच. आपल्याला या निष्क्रिय सरकारबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. मीच निष्क्रिय म्हणतो की तुम्हालाही म्हणायचं आहे. जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल मित्र हो तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा आणि आपलं चॅनल बघत राहा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.